जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री मेंढेश्वर समविचारी आघाडी यांच्याकडून माझगाव ग्रामपंचायत मधील क्लार्क कम शिपाई श्री विलास कांबळे यांची दिनांक 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्त झाले. विकास कांबळे गेली 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये गावातील लोकांना आपल्या कामाच्या माध्यमातून वेगळी ओळख निर्माण केली होती. त्यांनी राजकारण विरहित कुठल्याही गटाचे राजकारण न पाहता गावातील लोकांना शासकीय दाखले असो किंवा कुठल्याही प्रकारचे काम असो प्रामाणिकपणे काम केलं. आज त्यांची सेवानिवृत्ती होत असताना गावातील लोकांना आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. आज त्यांची सेवानिवृत्त होत असताना गावातील लोकांनी त्यांना सेवानिवृत्त झाल्याबद्दल आघाडीच्या वतीने सत्कार केला व त्यांना दीर्घायुष्य लाभो असा आशीर्वाद दिला व श्री मेंढेश्वर समविचारी आघाडीचे आघाडी प्रमुख नेते माननीय श्री बळवंत गणपतराव पाटील PSI साहेब यांच्या आघाडीने श्री विलास कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करतेवेळी आघाडीचे प्रमुख नेते विठ्ठल विकास सोसायटीचे माजी चेअरमन जयवंत संतू चौगुले, महालक्ष्मी दूध संस्थेचे संस्थापक पांडुरंग मगदूम, पन्हाळा तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष PV Patil, Vitthal विकास सेवा सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन बाळू कुंभार सर, महालक्ष्मी दूध संस्थेचे चेअरमन लाजरस कांबळे, विठ्ठलचे माजी सदस्य महिपती माने, दत्त पतसंस्थेचे संचालक जगन्नाथ कुंभार, विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे संचालक तानाजी माने, ग्रामपंचायत माजी उपसरपंच सरदार माने, ग्रामपंचायत माजी सदस्य बाकस कुंभार, इंदिरा दूध संस्थेचे सचिव कृष्णात पाटील, आघाडीचे नेते विलास कदम, बबन कांबळे, तुकाराम कुंभार, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना उपाध्यक्ष व पन्हाळा तालुका अध्यक्ष अनिल जाधव, ग्रामपंचायत सदस्य AK Chougule, Krishna Shinde, Arun Kumbhar, आघाडीचे कार्यकर्ते शहाजी माने, धुळप्पा हजारे, बळी कांबळे, बाळू कुंभार, राहुल कांबळे, रोहन कांबळे, शुभम कांबळे, संग्राम जाधव, अनिल माने, विजय कुंभार, राहुल माने, राजेंद्र कांबळे, प्रताप चौगुले, बाजीराव माने, बकुळ कांबळे, विजय साळवी, विवेक कांबळे, सुनील कांबळे. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.